नमस्कार, welcome to Mayudhika Recipes once again. मी तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आज पुन्हा आपण एका नवीन ठिकाणी आलो आहोत. आबालवृद्धांना प्रिय अशा चायनीज व्यंजनांचा आस्वाद घेण्यासाठी चोपड्यातील अतिशय फेमस व ऑथेंटिक अशा कन्हैया चायनीज सेंटरवरती आपण आहोत. मित्रांनो, आता आपण बघत आहोत एका चायनीज सेंटरवरती ऑथेंटिक पद्धतीने सोयाबीन चिली कशी बनवली जाते. साधारणपणे तीन ते चार तास सोक केलेले soya चंक्स पाणी निथळून त्यात मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं जातं. त्यासोबत सॉल्ट, रेड चिली पावडर, काही सिक्रेट मसाले आणि टेस्ट एन्हॅन्सर मिक्स केलं जातं. भारतात येणारा पहिला चिनी प्रवासी म्हणजे युआन शॉंग, हे आपण लहानपणी शिकलो, त्याचा याच्याशी काही संबंध नाही. त्यानंतर हे सर्व मिक्स केलेले soya चंक्स गरम तेलामध्ये कुरकुरीत तळून घेतले जातात. मित्रांनो, आपण बघत आहोत सोयाबीन चिलीची chopda येथील कन्हैया चायनीज सेंटरवरील रेसिपी. पुढे ह्या चायनीज सेंटरवरील आणखी काही स्पेशल व्यंजनांचे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करणार आहोत, जसे की veg Manchurian, fried rice, Singapuri rice, paneer chilli, Singapuri noodles. आणि हो बरं का, चायनीज पदार्थांचा खराखुरा आनंद घ्यायचा असेल तर ह्या चायनीज सेंटरला एकदा अवश्य भेट द्या. चला तर मित्रांनो, विनाकारण पाल्हा न लावता आज मी इथेच थांबतो. आपण या व्हिडिओचा आनंद घ्या. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ मेकिंगचा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. Thank you for watching. Good bye, take care.